बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K10, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. उपमुख्यमंत्री अजित पवार तासगावातून जात असताना त्यांच्या स्वागतासाठी बाजार समितीच्या प्रवेशद्वारावर दिवंगत राष्ट्रवादीचे नेते आर. आर. पाटील यांच्या गटाचे पदाधिकारी सज्ज होते. मात्र अजित पवार यांनी स्वागत स्वीकारण्यास नकार देत या पदाधिकाऱ्यांना स्पष्टपणे झिडकारले. मात्र त्याचवेळी खासदार संजय पाटील यांचे पुत्र प्रभाकर पाटील आणि स्वपक्षीय पदाधिकाऱ्यांचा सत्कार स्वीकारला. त्यामुळे या प्रकाराची तालुक्यात चर्चा रंगली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार सोमवारी सांगली जिल्हा दौऱ्यावर आले होते. विट्याहून सांगलीला जाताना खासदार संजय पाटील यांचे पुत्र प्रभाकर पाटील यांच्यासह भाजप कार्यकर्त्यांनी विटा नाका येथे स्वागत केले. बाजार समितीच्या समोर वाहनांचा ताफा थांबला. यावेळी राष्ट्रवादीच्या आमदार सुमनताई पाटील गटाच्या कार्यकर्त्यांनी स्वागत स्वीकारण्यासाठी गाडीतून बाहेर उतरण्याची विनंती उपमुख्यमंत्री पवार यांना केली. मात्र अजित पवार यांनी आर. आर. बाबांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांनी झिडकारले. आबांना उपमुख्यमंत्री मीच केले, हेलिकॉप्टर मी पाठवले, त्यांच्या प्रत्येक गोष्टीत मी सोबत होतो, तुम्ही माझी काय राखली, असा सवाल उपस्थित करून स्वागत स्वीकारणे टाळले. तिथून काही अंतरावरच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी केलेला सत्कार त्यांनी आनंदाने स्वीकारला. तासगावात येणाऱ्या सर्वच मंत्र्यांचे राष्ट्रवादीकडून स्वागत व सत्कार केला जातो. अगदी काही महिन्यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तासगावात आले होते. त्यावेळी देखील राष्ट्रवादी पदाधिकाऱ्यांनी त्यांचे स्वागत केले होते. मात्र यावेळी पहिल्यांदाच उपमुख्यमंत्री पवारांनी त्यांचे स्वागत स्वीकारले नाही. राष्ट्रवादीच्या तालुकाध्यक्षांच्या घरातूनच उपमुख्यमंत्र्यांना समर्थन.
राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष विश्वास पाटील आमदार सुमनताई पाटील यांच्यासोबत आहेत. मात्र सावर्डे गावातच तालुकाध्यक्षांच्या दोन्ही बंधूंनी अजित पवारांच्या स्वागताचे डिजिटल जागोजागी लावले. त्यामुळे या समर्थनाचीही चर्चा रंगली आहे. नाराजी नेमकी कशासाठी? आर. आर. पाटील यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबाला पवार कुटुंबियांनी मोठा आधार दिला. शरद पवार, सुप्रिया सुळे व अजित पवार यांनी सतत आबांच्या कुटुंबियांची चौकशी करून त्यांच्याप्रती आपुलकी दाखवली. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतरही अजित पवारांची आबांच्या कुटुंबाप्रती आपुलकी कायम असेल असे वाटत असतानाच त्यांनी दाखवलेली नाराजी नेमकी कशासाठी होती, असा सवाल कार्यकर्त्यांच्या मनात कल्लोळ करत आहे.
रस्त्यालगत सोलर स्ट्रीट लाईट या सुविधांचा प्रामुख्याने समावेश होतो. आकर्षणाचे केंद्रबिंदू असलेल्या येथील लाईव्ह एरोप्लेनमुळे तुमच्या परिवाराला विमानाच्या सान्निध्यातील रोमहर्षक वास्तव्याचा अनुभव मिळतो. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78753 61112 किंवा 9146561112. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. जवळे ज्वेलर्स अँड सन्स, मेन बाजारपेठ, आटपाडी. Mobile number 8446321583.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क.